नमस्कार, आपण पाहतात तेर न्यूज यूट्यूब चॅनल. मागच्या महिन्यामध्ये झालेल्या मोठ्या पावसामुळे तेर कोळेवाडी रस्त्यावरील डोगला या ओढ्यावरील पूल पूर्ण वाहून गेल्याने दोन महिन्यापासून तेर कोळेवाडी रस्ता हा कायमस्वरूपी बंद आहे. तर याबाबत कोळेवाडीच्या ग्रामपंचायतचे उपसरपंच, सरपंच यांनी बांधकाम विभागाला निवेदन देऊन मागणी केली आहे दुरुस्त करण्याची, परंतु एक महिना झालं निवेदन दिलं आहे तरीही त्याची दखल घेतलेली गेली नाही. तेर कोळेवाडी रस्ता तेरला जाण्यासाठी हा जवळचा मार्ग आहे. सध्या नागरिकांना तेर डकवाडी वाणीवाडी मार्गे तेरला जावं लागत आहे. नागरिकांची हेळसांड होत आहे. आपल्यासोबत कोळेवाडीतील उपसरपंच व नागरिक आहेत, आपण त्यांना विचारूया. किती दिवसापासून रस्ता बंद आहे?
एक दोन महिने झाले रस्ता बंद आहे. दहा दहा दोन हजार पंचवीसला निवेदन दिलं आम्ही बांधकाम विभागाला किंवा आम्हाला नवीन पूल पर पूल होईपर्यंत रस्ता आम्हाला फक्त मुरुम टाकून रस्ता करून द्या असं.
रस्ता किती महिने झाला रस्ता बंद आहे?
दोन महिने झालं रस्ता बंद आहे. आणि रस्ताच नुसता बंद नाही तर पूर्ण रस्ता हा त्याचं असं झालेलं आहे, खड्डे पडलेले आहेत, सगळे दगड हे झालेले आहेत, उघडे पडलेले आहेत. आणि आता नवीन एक काम झालं इकडे तेरकडनं एक दोन किलोमीटरचं आहे, ते बी बोगस पद्धतीनं काम झालेलं आहे. डांबर
रस्ता किती महिने झाला बंद आहे?
रस्ता दोन महिने झालं बंद आहे व आमचे तेर बाजारपेठ, दवाखाना, मूलभूत गरजा हा सगळं तेरवरनं होतं आहे आम्हाला. तर हे नागरिकाची हेळसांड होत आहे, तरी आम्हाला लवकरात लवकर हा पूल दुरुस्त नवीन करून देणे, तोपर्यंत पूल दुरुस्त करून देण्यापर्यंत रस्ता चालू करून देणे मुरुम टाकून हाय असं
निवेदन देऊन किती महिने झाले?
निवेदन देऊन एक महिना होते आता दहा तारखेला दहा दहा दोन हजार पंचवीसला निवेदन दिलं.
कोण अधिकारी आले का? कोण अधिकारी आले का पाहणी करायला?
अधिकारी आले नाहीत ना, कोण आले नाही पाहणी करायला.
काय तुमची मागणी काय आता?
मागणी आम्हाला लवकरात लवकर ही रस्ता दुरुस्त करावा आणि पुलाचं काम लवकरात लवकर करून द्यावं व राहिलेला रस्ता पूर्ण व्यवस्थित करून द्यावा. तेर तू कोळेवाडी.
श्रीकृष्ण नेताजी खोत.
काय मग काय तुमचं काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की तेर कोळेवाडी रोड हा डोगलतला पूल वाहून गेलेला पूर्ण, तरी आम्हाला दवाखान्यात जाण्यासाठी डकवाडी वाणेवाडी ह्या मार्गे जावं लागतं आहे. ती पिर ती पण रोड उकळून ठेवलेला आहे, तिथून बी जा जाणार जायला येत नाही. त्याच्यावरून आम्हाला जाण्यासाठी व्यवस्थित रोड इथला पूल करून द्यावा आणि शासनानं पूर्ण लक्ष घालावं इकडं. दहा दहा दोन हजार पंचवीसला निवेदन दिलेलं आहे. एक महिना होते आता येईल त्या दहा तारखेला, तरी बी अधिकाऱ्यांनी लक्ष दिलेलं नाही इकडं थोडं बी. म्हणून हां
पुढील दिशा काय आहे तुमची? पुढील काय दिशा आहे आता?
आमची पुढील दिशा म्हणजे ही पूल कायमस्वरूपी डोकलातला करून द्यावा, ह्याने कायमस्वरूपी करून द्यावा. त्याच्याहून येणं जाणं आम्हाला जवळ पडतं इथून कोळेवाडी ते तेर आतमधून, बाहेरून जी जाताव ती पूर्ण लांब होतं तिकडून. एक तर सिंगल रोड आहे, जायला यायला येत नाही तिथून.
नाव सांगा.
माझं नाव भारत गोरोबा कोसकर, राहणार कोळेवाडी. आमचा असा विषय आहे की तेर ही बारावाड्याची राजधानी आहे काय, आणि ह्या राजधानीला जायला जर रस्ताच नसेल तर इंग्रज सरकारच्या राज्यात वा राहिल्यासारखी वागणूक व्हायलेली आहे वाड्याखेड्याची. तर आम्हाला दवाखाना आहे, मूलभूत गरजा आहे, त्या बाजारपेठ आहे आमची तेर ही. इथं काही म्हणजे आम्हाला जायला साधन नाही. वानेवाडी मार्ग गेला ती रस्ता दोन वर्ष झाला उकळून टाकला आहे, तिकडे बी हेळसांड आहे, ह्या बी रस्त्याची हेळसांड आहे. आता टोटली पूल वाहून गेलेला आहे, तर त्या पुलाची दुरुस्तीसुद्धा कोण करायला झालं आहे. आणि रस्ता बी असा झाला आहे की निकट दर्जाचा, उगं गुत्तेदार येते ती आणि पोत्रा फिरवून जाते ती, काय तर छावछीव करते ती की आपलं झालं. त्यांना नवीन दोन पूल केलेला आहे तर दुरुस्ती ती बी वाहून गेले तर पाण्याखाली. हां, अशी अशी परिस्थिती आहे आता सध्या इथली.
काय मागणी आहे तुमची आता?
रस्ता दुरुस्त करून द्यावा शासनाने, अधिकाऱ्यांनी पुरेपूर लक्ष द्यावं ह्याच्याकडं. ह्याच्यापेक्षा आमची मागणी काय नाही. आम्ही जर हा रस्ता जर दहा दिवसात नाही दुरुस्त करून दिला तर आम्ही तीव्र आंदोलन करू शासनाच्या विरोधात. ह्याची शासनानं पुरेपूर काळजी घ्यावी ही आमची नम्र विनंती आहे ही सगळ्यासाठी.